नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कापूस पिकावर दुसरी फवारणी घेत असताना आपल्या कापूस पिकावरती कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे, रोगाचा प्रादुर्भाव किती टक्के झालेला आहे आणि त्याच्यानुसार आपण कोणतं कॉम्बिनेशन घेऊन फवारणी करायला पाहिजे, म्हणजेच फवारणीचं नियोजन आपलं काय असलं पाहिजे याविषयी सविस्तर माहिती. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला स्वस्तात स्वस्त कॉम्बिनेशन पण सांगणार आहे आणि काही महागडे कॉम्बिनेशन पण सांगणार आहे. तर टक्केवारीनुसार ते कसे घ्यायचे ते पण सांगणार आहे. आता सध्या जर आपण बघितलं तर सर्वत्र ढगाळ वातावरण आहे, रिमझिम स्वरूपाचा अधूनमधून पाऊस पडतोय, पिकाला हवा तेवढा सूर्यप्रकाश मिळेनासा झाला आहे. त्यामुळे कापूस पिकावर सध्या रसशोषक किडींचा प्रादुर्भाव वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर या रसशोषक किडी म्हणजेच पांढरा मावा, काळा मावा, तुडतुडे हे जे तर पानाच्या खालच्या बाजूने चिटकून पानातील रस शोषून घेत आहे आणि त्यामुळे कापूस आपला कोकडला जातोय, म्हणजेच ज्याला आपण कोकडा म्हणतो. तर हा कोकडा आपला आता कापूस पिकावर आपल्याला पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात बऱ्याच प्लॉटवर याचा प्रादुर्भाव जास्त झालेला आहे. काही ठिकाणी क्वचित आहे, परंतु सध्या आता त्याचा प्रादुर्भाव होतोय. तर याच्यासाठी, या रोगाच्या नियंत्रणासाठी म्हणजेच मावा कोकडा जे आहे तर रसशोषक किडे याच्या नियंत्रणासाठी आपल्याला कोणतं कॉम्बिनेशन घेऊन या ठिकाणी फवारणी करायची आहे त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये स्वस्त कॉम्बिनेशन पण मी सांगणार आहे आणि महागडं कॉम्बिनेशन पण सांगणार आहे. रोगाच्या टक्केवारीनुसार ते घेऊन तुम्ही फवारणी करू शकता. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे शेतकरी मित्रांनो. तर सगळ्यांना विनंती आहे, व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि जे कोणी शेतकरी आणखी आपल्या Bakal Agro Pattern चॅनलवरती नवीन आहे तर अशा शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका, म्हणजे आपल्या चॅनलवर येणाऱ्या अशाच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहतील. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका, म्हणजे आपला व्हिडिओ प्रत्येक गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत हा पोहोचला पाहिजे. कारण इथंच मिळत असते शेतकरी मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के खात्रीशीर माहिती. चला तर जाणून घेऊया कापूस पिकावरती दुसरी फवारणी करत असताना आपल्या कापूस पिकावर रोगाचा प्रादुर्भाव किती आहे, टक्केवारी काय आहे आणि त्यानुसार आपल्याला कोणतं कॉम्बिनेशन घेऊन फवारणी करणं गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय आपला कापूस प्लॉट. तर रोगाची टक्केवारी कशी बघायची, रोग किती प्रमाणात झालेला आहे, तर झाडाची जी शेंड्याची पानं आहे तर खालच्या बाजूनं बघायचे शेतकरी मित्रांनो. या ठिकाणी जर तुम्हाला कुठं मोठं क्वचित प्रमाणामध्ये पांढरा किंवा काळा मावा चमकत असेल, तुडतुडे चमकत असेल तर अशा वेळेस कोणती फवारणी घ्यायची. तर वाढ हे बघा, वाढ पण बघू शकता तुम्ही, फुटवे वगैरे हे जर व्यवस्थित असेल, रोग कमी असेल, कुठं मोठं तुम्हाला दिसत असेल तर अशा वेळेस अतिशय स्वस्त कॉम्बिनेशन घेऊन त्या ठिकाणी तुम्हाला फवारणी करायची आहे. अशा कंडिशनमध्ये फार महागडे औषधं घेऊन फवारणी करण्याची गरज नाही आहे शेतकरी मित्रांनो, कारण आपल्याला वाढीव खर्च करायचा नाही आहे. स्वस्तात स्वस्त कॉम्बिनेशन घेऊन या ठिकाणी फवारणी केली तरी या ठिकाणी तुमचं काही नुकसान होणार नाही आणि पिकालासुद्धा इफेक्ट होणार नाही, एकदम त्याचा चांगला रिझल्ट असेल. तर अशा वेळेस जे आहे तर शेतकरी मित्रांनो आपल्याला मोनोसिल मोनोसिलसोबत कॉन्फिडर घ्यायचं आहे. आणि आता जो पाऊस होतो आहे रिमझिम स्वरूपाचा, तर या पावसामध्ये बुरशीजन्य रोग वगैरे येण्याचा धोका असतो, त्यासाठी एक बुरशीनाशक, बाकी काही घ्यायचं नाही, असं कॉम्बिनेशन घेऊन या ठिकाणी फवारणी करायची. तर मोनोसिल घ्यायचं आहे आपल्याला चाळीस एम एल प्रति वीस लिटरच्या पंपसाठी आणि कॉन्फिडर घ्यायचं आहे पंधरा एम एल आणि एक बुरशीनाशक एम पंचेचाळीस किंवा साप पावडर हे घ्यायचं आहे तीस ते चाळीस ग्रॅम प्रति वीस लिटरच्या पंपसाठी. अशा पद्धतीनं हा स्वस्तात स्वस्त कॉम्बिनेशन घेऊन फवारणी करायची आहे. आता मोनोसिलसोबत आणखी एक औषध तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला कॉन्फिडर जर भेटलं नाही शेतकरी मित्रांनो, तर कॉन्फिडरऐवजी मोनोसिलसोबत प्लेन ॲसिपेट घ्या, कोणत्याही कंपनीचं घ्या, परंतु पंच्याहत्तर टक्के घटक असलेलं ॲसिपेट घ्या. प्रति वीस लिटर पंपसाठी तीस ग्रॅम घेऊन ॲसिफेट, मोनोसिल आणि साप पावडर हा एक कॉम्बिशन कॉम्बिनेशन आणि त्यानंतर मोनोसिल, कॉन्फिडर आणि साप पावडर हा एक कॉम्बिनेशन, स्वस्तात स्वस्त अशा पद्धतीनं फवारणी करून घेऊ शकता. त्यानंतर आता रोगाचा प्रादुर्भाव जर जास्त असेल, म्हणजे रोगाची टक्केवारी जर जास्त असेल, या ठिकाणी शंभर टक्के तुम्हाला खूपच पांढरा मावा दिसत असेल, काळा मावा दिसत असेल, पानं शंभर टक्के या ठिकाणी कोकडली गेली असेल, झाडाची वाढ खुंटलेली असेल, तर अशा वेळेस जे येतं शेतकरी मित्रांनो आपल्याला थोडेसे महागडे औषधं त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. त्यासोबत टॉनिकसुद्धा त्या ठिकाणी घ्यावं लागणार आहे आपल्याला. तर अशा वेळेस शेतकरी मित्रांनो तुम्ही श्रीकर बायोटेकचं पेगासिस म्हणून औषध मिळतं, ज्यामध्ये पुढे आहेत डायफेन्थ्युरॉन फिफ्टी पर्सेंट, हे एका वीस लिटरच्या पंपसाठी एक पुडी, त्याच्यासोबत एक कोणतंही टॉनिक घेऊ शकता तुम्ही, ऑक्सिजन घ्या, टाटा बहार घ्या, इंजोकेमचं लिडेक्स घ्या, कोणतंही घ्या, चाळीस एम एल त्याचं प्रमाण घ्यायचं आहे आणि एक बुरशीनाशक त्या ठिकाणी घ्यायचं आहे, एम पंचेचाळीस किंवा साप पावडर तीस ते चाळीस ग्रॅम, अशा पद्धतीनं फवारणी करायची. हे जर नाही भेटलं शेतकरी मित्रांनो तर यामध्ये आणखी एक ऑप्शन आहे, उलूड कंपनीचा उइलकिन, यामध्ये पण डायफेन्थ्युरॉनच मिळतो, ते घेऊ शकता एक पुडी तुम्ही. आणि जसं मी बाकी सांगितलं आहे तुम्हाला बुरशीनाशक टॉनिक वगैरे ते त्यासोबत घ्यायचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त व्यतिरिक्त आणखी एक कॉम्बिनेशन म्हणजेच एक चांगली फवारणी जर आपण बघितली तर यू पी एल कंपनीचा त्या ठिकाणी उलाला तुम्ही घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. उलालासोबत एक टॉनिक आणि एक बुरशीनाशक म्हणजेच त्या ठिकाणी ऑक्सिजनसारखं टॉनिक घेऊ शकता, टाटा बहार घेऊ शकता किंवा मग लिडेक्स इंजोकेमचं हे घेऊ शकता आणि साप पावडर किंवा एम पंचेचाळीस घेऊन त्या ठिकाणी फवारणी करू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीनं फक्त विशेष म्हणजे लक्षात ठेवायचं शेतकरी मित्रांनो की कापूस पिकावरती अटॅक किती आहे. जर रोगाचा प्रादुर्भाव खूपच कमी असेल तर त्या ठिकाणी आपल्याला स्वस्तात स्वस्ती फवारणी घ्या. जसं मी सांगितलं आहे मोनोसिल ॲसिफेट, मोनोसिल कॉन्फिडर. आणि रोगाचा प्रादुर्भाव खूप जास्त असेल, कापूस पीक खूपच जास्त कोकडलं गेलं असेल तर अशा वेळेस उलाला, पेगासिस म्हणजेच डायफेन्थ्युरॉन सारखी औषधं घेऊन या ठिकाणी तुम्ही फवारण्या करू शकता. तर मी जे सांगितलेले हे कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या कापूस पिकावर पडलेल्या रोगाच्या अनुषंगानुसार घेऊ शकता. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि अशीच एक नवीन माहिती घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.